लग्नाच्या नावाखाली साडेपाच लाख रुपयाची फसवणूक करणाऱ्यावर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, एका महिलेला अटक. लग्न लावून लग्नाच्या नावाखाली साडेपाच लाख रुपयाची फसवणूक करून पळून गेलेल्या तरुणीसह तिच्या नातेवाईकावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी एका महिलेला अटक करण्यात आली असून तिला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली. मंठा येथील पूजा माने हिने तिच्या सरला नावाच्या वहिनीसोबत बदनापूर तालुक्यातील पीर सावंगी येथील रमेश नानासाहेब वेताड यांच्यासोबत मानाचा गणपती येथे दिनांक एकवीस मार्च रोजी विवाह लावून दिला होता. या विवाहासाठी साडेपाच लाख रुपये दिल्याचा दावा नवरदेवाकडून करण्यात आलाय. हा विवाह करून ते घरी जात असताना एका कार चालकाने फिर्यादीच्या कारसमोर कार आडवी लावली. सदर लोक आमचे नातेवाईक आहेत असे सांगून नवरी आणि तिची बहीण त्या कारमध्ये जाऊन बसले आणि पळून गेले. त्यामुळे तालुका जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट लग्न लावून देणाऱ्यामधील एका महिलेला तालुका जालना पोलिसांनी अटक केली असून तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. असे अजून कुणासोबत बनावट विवाह लावून फसवले आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत.
दिनांक पंच एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे सदाशिव ना नानासाहेब वेताळ यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये त्यांच्या भावाचं लग्न लावून देतो म्हणून एका महिलेने त्यांच्याकडून साडेपाच लाख रुपये घेतले आणि माळाचा गणपती येथे लग्न लावून दिलेले होते. लग्न लावल्यानंतर सदरची महिला ही नवऱ्यासोबत न जाता ती पळून गेलेली होती. यावरून आपण कलम तीनशे अठरा चार चौतीस एकशे पासष्ट सी आर प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला होता आणि सदर गुन्ह्याचा तपास हा ए पी I Patil साहेब करत आहेत. त्यामध्ये ज्या महिलेने पैसे घेतलेले होते ती महिला काल मिळून आली, तिला अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य कोर्टात हजर केले असता तिला तीन दिवसाचा पी सी आर प्राप्त झालेला आहे. इतर आरोपी त्यांच्याकडून निष्पन्न करून अटक करण्याची कारवाई चालू आहे.
अशा अनेक जणांना काही गंडवलं वगैरे असं काही?
तपासामध्ये तर अजून काही निष्पन्न झालं नाही. सदरचा गुन्हा हा एक केलेला आहे तरी तप पी सी आरमध्ये अजून काही या प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का हे तपासामध्ये निष्पन्न होणार आहे.